नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा आहात सर्व? मजेत ना? देवी मातेची मूर्ती बघताय, मस्त अशी छान मूर्ती आहे. आणि हे आहे आमच्या इथे माझ्या सासरी आहे आणि घराच्या समोरच मस्त छान असं मंदिर आहे. हे पुढे या मंदिरची मी माहिती सांगते आणि पुन्हा काकी पण तुम्हाला सांगते. प्रशस्त असं मंदिर आहे आणि याच्यामध्ये आहे ना प मार्गशीर्षच्या पाचव्या गुरुवारी उद्यापन असतं आणि सोहळा असतो मोठा. पंचवीस वर्ष झालेली आहेत हे मंदिर बांधून. आणि महालक्ष्मी मंदिर हे बघा, बघू शकताय, मोठं असं प्रशस्त मंदिर आहे. आणि ह्याची ख्याती म्हणजे इथे काकी आहेत, रेव रेवती काकी, रेवती रवींद्र कदम या काकी आहेत आमच्या गावामध्ये. काकींना पंचवीस वर्षा अगोदर महालक्ष्मी देवी मातेने साक्षात्कार दिलेला आहे. म्हणजे त्यांचा अनुभव मी पुढे तुम्हाला ऐकवेन, म्हणजे सांगेन त्यांचा अनुभव, त्या स्वतः सांगतील. आणि हे मंदिरात मध्ये आहे ना अगोदरची तयारी आहे, म्हणजे आपण महोत्सव करण्याच्या अगोदरची तयारी आहे. पंचवीस वर्षे झालेली आहेत आणि मुंबईहून, पुण्याहून ब भरपूर ठिकाणाहून असे म मोठी मोठी माणसं येत असतात, म्हणजे दर्शनासाठी स्वइच्छेने देणगी वगैरे देत असतात. आणि छान असं हे मंदिर आहे आणि आजूबाजूला शेती पण करतात हे काका आहेत ते. लास्ट इयरला मी व्हिडिओ काढलेली, आता आपण पुढे बघूया.
श्री महालक्ष्मी यांचा उत्सव या ठिकाणी अतिशय मोठ्या उत्साहात साजरा झाला. आम्ही पुण्यावरनं श्री रमेश भाऊ वांजळे युवा प्रतिष्ठान सर्व कार्यकर्ते या ठिकाणी रेवती मावशींच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आलो. आल्याच्या नंतर अतिशय वातावरण पाहून एकदम भक्तिमय वातावरण या ठिकाणी होतं. पवार महाराजांचं या ठिकाणी कीर्तन आम्हाला थोडा वेळ मिळाला ऐकायला, पण त्या कीर्तनामधनं एवढं छान प्रबोधन या ठिकाणी झालं. मला वाटतं मावशींबद्दल सांगावंसं म्हणलं की जर छोटा मोठा कार्यकर्ता असेल किंवा छोटी मोठी जी मंडळी आहेत त्यांना जे अतिशय प्रेमाने लक्ष देण्याचं काम या ठिकाणी केलं. मी तुकाराम महाराजांच्या म्हणीप्रमाणे म्हणेल, जे का रांजले गांजले त्यासी म्हणेचे आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा. अशा पद्धतीचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांचं कार्य आहे. महालक्ष्मीची सेवा ती खूप वर्षाले करत आहेत. पंचवीसावं हे वर्ष आहे. इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या टायमाला आमची वांजळे फॅमिलींची जी सेवा करण्याच्या ठिकाणी संधी आम्हाला देतील त्या त्या निमित्ताने आम्हाला जी काय त्यांना गरज लागेल त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के त्यांच्या सहभागी होऊ. आणि त्यांचे जावई आमचे मित्र सुहासभाऊ आंधळे यांच्या देखील निमंत्रणाला मान देऊन आम्ही या ठिकाणी आलो. अतिशय छान वाटले या ठिकाणी येऊन. आणि सर्व मंडळी म्हणजे एक घरातला भाव घेऊन या ठिकाणी सगळ्यांना जी सेवा करत होती ते पाहून अतिशय कौतुक वाटलं. मी या ठिकाणी त्यांना त्यांच्या कार्यक्रमाला त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देतो आणि असाच कार्यक्रम त्यांच्या हातून आयुष्यभर चालत राहावं, लोकांची सेवा होत राहावी एवढी शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
नमस्कार.
दरवर्षीप्रमाणे महालक्ष्मीचा जो महोत्सव असतो त्या महोत्सवाचे आता पंचवीसावे वर्ष आहे.
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांब, मंदिरात आहे दोन मिनिटं.
त्या पंचवीसाव्या वर्षासाठी जो कार्यक्रम आयोजित केला गेला त्या कार्यक्रमासाठी आम्ही पुण्यावरतून आलो. या कार्यक्रमाचे आयोजक रेवती मावशी कदम असतील, काका असतील, त्यांचे जावई, त्यांची मुलं रुपेश, नितेश आणि तसेच आमचे खूप लहानपणापासून आम्ही एकत्र असलेले सचिन, नितीन असतील. आम्ही बऱ्याच वेळा इथे महाडमध्ये येऊन गेलो. म्हणजे प्रत्येकाच्या लग्नाचं कार्य असेल, घराची पूजा, म्हणजे प्रत्येक जो बी त्यांचा काही कार्यक्रम असेल सुखदुःखात ते आमच्या सहभागी असतात, आम्ही त्यांच्या सहभागी असतो. आणि या महोत्सवाला आलं की एक वेगळीच ऊर्जा आम्हाला निर्माण होते. त्यामुळे आम्ही बोलवून आल्यानंतर न चुकता जसा वेळ मिळेल, दोन असतील, पाच असतील, दहा असतील, जसे आमचा मित्रपरिवार ज्याप्रमाणे जमा होईल त्याप्रमाणे येतो. आणि न चुकता हे सर्व परिवार आम्हाला आमच्यावर प्रेम दर्शवून दाखवून आम्हाला दरवर्षीप्रमाणे बोलवतात. त्यामुळे या परिवाराचेही आम्ही आभारी आहोत आणि असंच प्रेम भविष्यात यांनी आमच्यावरती ठेवावं, आमचं यांच्यावर असंच प्रेम राहील एवढं बोलून थांबतो. आणि महालक्ष्मीची सेवा यांच्या हातातून होत राहू आणि यांच्या मागे आमच्या हातातून होत राहू एवढीच प्रार्थना महालक्ष्मी चरणी करतो, थांबतो. धन्यवाद.
दिलीप दांगड उद्योगपती पुणा. पंजाब हॉटेल राजेवाडी एक हजार. आकाश अंकुश देशमुख महाड दोनशे.
महालक्ष्मीची कृपा. मी रेवती कदम. मी देव हा मानतच नव्हते, पण मी पुण्यामध्ये माझं माहेर, त्यावेळेला माझ्या पायावर एक जखम म्हणून झाली होती. तर ती जखम मुंबई, पुणा वगैरे सगळे डॉक्टर वगैरे करून झाले तरी पण काय नाही. शेवटी डॉक्टरांनी काय सांगितलं, मॅडम, म्हणजे मी मुलगी त्यावेळेला लग्न वगैरे झालेलं नव्हतं, की तुमचा पाय कापावा लागेल किंवा स्किन पूर्ण चेंज करावं लागेल. तर मी नंतर मग कंटाळले. पण एक वेळेला लग्न झाल्यानंतर एक वेळेला चांडे बुद्रुकमध्ये माझं एक छोटंसं दुकान होतं. दुकानाचं एक वस्तू वगैरे आणण्यासाठी म्हणून मी कोल्हापूरला निघालेली. तर एक महिला पूर्ण काळी कुट्ट अशी की जेणेकरून ती आदिवासी प्रकारे वाटत होती आणि इतकी सुंदर पण टवटवीत वाटत होती, काळी असून सुद्धा, आंबे आंबाड्या बांधलेला आणि एक काकेमध्ये बोचकं. तर माझी भाचीनी मी चाललेलो, तर मला मी म्हटलं पायाचा आवाज कुठून येतो म्हणून तिला विचारलं, बाई तू कोण ग, एवढ्या वेळेतच तू आतापर्यंत पाठी नव्हतीस आणि आता कशी काय आलीस? तर नाही, कधीपासून मी तुमच्या पाठीत चालते, ती सरळ बोलली. तर म्हटलं छी, आता माझी भाची मी चालते तर कोणच नव्हतं तोपर्यंत. तर नाही म्हटलं. मग ती मला काय बोलते, मी तिला म्हटलं एवढं संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान कुठं, तर नाही, मी औषध वगैरे विक्री काम करते, म्हणजे अशी दवा वगैरे आयुर्वेदिक. तर म्हटलं आयुर्वेदिक दवा वगैरे अशी फिरणाऱ्या लोकांवर म्हटलं आमचा विश्वास नाही. तर नाही बोलली, तुम्ही एक काम करा, तुमच्या पायाला जे लागलेलं आहे त्यासाठी मी एक वस्तू देते, ती लावा. आता त्या बाईला काय माहिती की माझ्या पायाला जखम झालेली आहे किंवा काय झालेलं आहे. पण ती म्हटलं छे, म्हटलं आतापर्यंत डॉक्टर नीट करू शकले नाही आणि तू काय करणार आहेस. तर बोलली मला पैसे देऊ नका, तुम्ही फक्त एक माझी वस्तू आहे ती पायाला लावा आणि त्याच्यानंतर मला सांगा. तर मी ती नको नको करत असताना मी रस्त्याच्या एकदम जवळ आलो, कारण तिकडे एक रिक्षा येत होती. मी म्हटलं नाही बाई तुझा मला तुमच्यासारख्या लोकांवर भरोसा नाही. तर म्हटलं माझी रिक्षा आली. बोलली नाही रिक्षा पुढे येणार नाही, तर तुम्ही फक्त हे घ्या. तिने मला तिथेच थांबवलं. तर माझी भाची काय बोलली, मामी ती एवढी तुम्हाला आग्रह करते, तुम्ही एक काम करा ना, घ्या ना, त्याच्यामध्ये काय हरकत आहे. तर म्हटलं चला घ्या. तर मग तिला पैसे देऊ केलं तर तिने पैसे घेतले नाहीत. मला बोलली नाही, हे फक्त तुम्ही लावून पहा की त्याच्यातून तुम्हाला किती आराम पडतो. तर मी तिला म्हटलं बाई मला जर आराम पडला तर मी तुला कशी सांगणार. तर बोलली नाही माझं एक काम करायचं. तर म्हटलं काय. तर ती बोलली की माझी जी लोक, तुझा पाय बरा झाला, माझी जेवढी लोक येतील तेवढ्यांना तू जेवाय घालशील का, आणि फक्त मला एक खणा नारळाची ओटी पाहिजे. तर म्हटलं छे एवढंच काय. म्हटलं तुझी पाच माणसं काय, तुझी शंभर माणसं मी जेवायला घालेल, फक्त माझा पाय नीट होऊ दे. तर तिने ती बोलली चालेल, काय हरकत नाही. आणि त्यानंतर ती वस्तू घेऊन मी माझ्या पर्समध्ये ठेवली. पर्समध्ये ठेवल्यानंतर मी दुकानाचा माल वगैरे घरी घेऊन आले. मी ती वस्तू विसरून गेले. पण भाची मला रात्री बोलली की मामी तुम्हाला ते औषध घेतलं ते लावलं का हो? तर मी म्हटलं नाही, माझा भरोसा नाही. तर ती काय बोलली, तिने तुम्हाला कापूर आणि तेला खोबरे तेलामध्ये जे लावायला सांगितलेलं आहे तर तुम्ही लावा ना, लावून तर पहा. तर मी तिचं ऐकून मी ती वस्तू थोडीशी पायाला लावली आणि खरोखर एक चमत्कार, तुम्ही मानो अगर ना नका मानू, पण त्या रात्री ज्या वेळेला ते मी पूड लावली, एक तिने राखडीसारखंच एक वस्तू दिली होती, पावडर लावली, सकाळी जसं भाकरीला वरचा पापुद्रा येतो त्याप्रमाणे माझ्या पायाची पूर्ण सालटी निघून गेली. आणि आता त्या पायाची जखम अजून आहे, मला वाटतं पंचवीस वर्ष होऊन गेली. आणि तिथपासून आणि फक्त एवढंच की मी ते विसरून गेले की ती मला बोलली की माझी माणसं जेवायला घालेल का, घालशील काय. पण तिने दृष्टांत मला दिला की बाई ज्या वेळेला तुला मी ते औषध दिलं ती बाई नव्हती, ती मी होते. फक्त एवढंच की तू जे शब्द केलेला आहेस की मी जेवढी माणसं येतील तेवढ्यांना मी जेवू घालेल, तर त्याप्रमाणे मी ठरल्याप्रमाणे आतापर्यंतची दरवर्षी तिचा उत्सव करते. त्या त्या ह्याच्याप्रमाणे मी उत्सव करून जेवढे पब्लिक येईल, जेवढा भक्तगण येतील त्यांना जेवण घाल जेवू घालते. आणि खरोखरच आज त्या माऊलीमुळे इतर लोकांना सुद्धा आनंद मिळतो.
कसली?
आज मुंबई, पुन्हा इतर ठिकाणची पण लोक या ठिकाणी येतात आणि त्यांना सुद्धा एक अनुभव आहे.
तिथे टेबल असेल.
कारण आज तिचं वैशिष्ट्य एवढं आहे की आपण एवढं किती मनाने खोटेपणाने वागा किंवा काही वागा, पण तेवढ्या वेळातच मनामध्ये आपले साठलेला राग जो असतो तो निघून जातो, ती आपल्याला शांती कर शांत करते.
नाही, इथे नाही आहे मामी.
आणि माझी एवढी देवीची कृपा आहे की मीच काय, माझं कुटुंबच काय, पूर्ण जेवढी मंडळी आहे तेवढ्यांना तिने सुखाचं, किती कोणी चुकू देत तेवढ्यांना सुखाचं ठेवावं, एवढंच माझा एक आदर्श मी तिच्यापुढे ठेवते आणि तिने मला त्यासाठी सर्व बाबतीमध्ये सहकार्य करावं, माझ्या आजूबाजूच्या लोकांना सहकार्य करावं.
मावशी, इथे नाही.
आणि एवढंच की इतर लोक जे गोंधळगिरी वगैरे करतात किंवा काहीही करतात ते त्या ह्याच्यावर न जाता फक्त श्रद्धेने तुम्ही हाक मारा. आज जसं आईला हाक मारता तसं त्याप्रमाणे त्या माऊलीला हाक मारा, ती तुम्हाला बरोबर साथ देईल. धन्यवाद.
हॅलो, हे पहा ग्रामस्थ सज्जन हो. हॅलो, आता थोड्या वेळामध्ये कीर्तनाला सुरुवात होत आहे. हरिभक्त पारायण दिनेश महाराज पाटील पेन. तेव्हा आपण ग्रामस्थांनी पाहुणे मंडळी आजूबाजूला कुठे बसलेली असाल त्यांनी मंदिरामध्ये येण्याची कृपा करा. हरिभक्त पारायण गायनाचार्य कृष्णाप्पा जाधव वसरवाडी, निवृत्तीबुवा मोरे खांडस, तुकाराम शिंदे पितलवाडी, रमेश बुवा तांडवे, नरेंद्र उत्तेकर तांडवे, संपतबुवा पवार पार्ले, संगीता निकम, जयश्री जाधव, मंदा मोरे, सुनीता जाधव, विनायक महाराज शिंदे कुठे असतील त्यांनी सुद्धा.
तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. इथे काका काकी आहेत आणि गावातली सर्व ग्रामस्थ मंडळी, पाहुणे रावणे हे सर्व जेवणाचा आनंद घेत आहेत. मस्त असा भंडारा पार पडलेला आहे, महोत्सव साजरा झालेला आहे आणि इथे काका काकी आणि त्यांचे काही मित्रपरिवार, सगळे सोयरे आलेले आहेत.